Mangalmurti Morya, जय श्रीराम. सोमकांत राजा गणेश पुराण ऐकतो आहे. आपल्यालाही विविध कथा गोष्टी रूपाने सांगण्याचा मी प्रयत्न करतो आहे. बुद्धिदाता गणेश, ज्ञानाची देवता गणेश, शौनक ऋषींचा आश्रम. ह्या आश्रमामध्ये अनेक शिष्य वेद, शास्त्र, पुराण यांचं अध्ययन करताय. धौम्य ऋषींचा मुलगा मंदार हाही अत्यंत शौनक ऋषींना प्रिय असणारा आणि जे काही अध्ययन अध्यापन होईल ते अतिशय एकपाठी, ज्याला आपण ग्रॅप्सिंग पॉवर चांगली असणारा असा सद्गुणी सदवर्तनी मंदार शौनक ऋषींना अत्यंत प्रिय होता. त्यावेळेला शौनक ऋषींचे मित्र औरव आपल्या मुलीची विवाहाची मनस्वी इच्छा मनात घेऊन शौनक ऋषींच्या आश्रमात आले आणि त्यांनी मांदारला बघितले. हा जो मंदार आहे हा सद्गुणी सद्वर्तनी त्यांच्या लगेच लक्षात आलेला आहे आणि आपल्या शमिका नावाच्या मुलीचा विवाह याच्याशी व्हावा अशी इच्छा प्रगट शौनक ऋषींजवळ त्यांनी केली. त्यावेळी त्यात काही वावगे नव्हते. शौनक ऋषींनी लगेच मान्यता दिलेली आहे. थाटात विवाह संपन्न झालेला आहे. दोघांचेही गृहस्थ जीवन आनंदात सुरू झालेले आहे. काही दिवसांनंतर भ्रूशुंडी ऋषी, म्हणजे दोन्हीही भुवयांच्या मधून सोंड आलेले, ह्या भ्रूशुंडी ऋषींनी औरवांच्या घरी आगमन झालेले आहे. औरवांनी त्यांचे यथोचित मान सन्मान, पाद्यपूजन, आदर सत्कार केलेला आहे. फलोहार अल्पोपहार झाल्यानंतर शमिका आणि मंदार यांना त्यांचे आशीर्वाद पाद्यपूजन करून घ्यायला सांगितलेले आहे. पाद्यपूजनानंतर आशीर्वाद ग्रहण करताना शमिका आणि मांदार ह्या दोघांनाही त्यांच्या शरीरयष्टीकडे बघून हसू येऊ लागलेले आहे.
काही क्षण भृशुंडी ऋषींनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे, परंतु त्या दोघांनाही हसू आवरेना आणि हे आपली कुचेष्टा करता आहेत, आपला अवमान करता आहेत, हे ज्यावेळी ऋषींच्या लक्षात आले तेव्हा भृशुंडी ऋषींनी सांगितलेले आहे की तुम्ही माझ्या देहाकडे बघून हसता आहे, माझा देह माझे आराध्य, माझे इष्ट विनायक याचे प्रतिबिंब आहे. म्हणजे तुम्ही माझ्या आराध्याचा, माझ्या इष्टाचा तुम्ही अपमान करता आहात, म्हणून तुम्हाला दोघांनाही मी शाप देतो की आपण वृक्ष योनीत जन्म घ्याल. शमिका तक्षणी शमी नावाचा वृक्ष झाली आणि मांदार त्या क्षणी मांदार नावाचा वृक्ष झालेला आहे. आणि असा शाप दिलाय की आपल्या पान, फूल, फळ सुद्धा पक्षी खाणार नाही व आपल्यावर विसावा सुद्धा घेणार नाही. अजन्म अनंत काळापर्यंत आपण ह्याच योनीत वास्तव्य कराल. असा शाप ज्यावेळी ह्या दोघांना दिला गेला तक्षणी दोघंच्या दोघंही औरव ऋषींच्या घरासमोर वृक्षरूपामध्ये रूपांतरित झालेले आहे. पुढे बरेच दिवस गेलेले आहे. शौनक ऋषींना आपल्या प्रिय शिष्याची आठवण येऊ लागलेली आहे, म्हणून ते औरवांच्या घरी आलेले आहे. औरवांना मांदार कसा आहे म्हणून विचारले असताना यांना अश्रू अनावर झालेले आहेत आणि शमिका आणि मांदार दोन वृक्ष त्यांनी समोर दाखवले आणि भृशुंडी ऋषींनी दिलेला शाप त्यांनी दा सांगितलेला आहे. त्यावेळेला औरव ऋषी आणि शौनक ऋषी या दोघांनीही त्याच ठिकाणी गणेशाची अत्यंत कठोर तपश्चर्या केलेली आहे आणि गणेशाला प्रसन्न केलेलं आहे आणि आमच्या दोन्हीही पुत्रांना मांदार आणि शमिका यांना वृक्षयोनीतून मुक्त करा अशी प्रार्थना केलेली आहे. त्यावेळेला भृशुंडी ऋषी हे माझे अत्यंत प्रिय आहे, हे खूप थोर आहेत आणि यांनी दिलेला शाप मला मागे घेता येणार नाही, परंतु आजपासून शमिका व मांदार मला प्रिय होईल आणि जो कोणी मंदार वृक्षाच्या मुळाशी माझी स्थापना करेल, माझे पूजन करेल, त्याच्या इच्छा मी पूर्ण करेल. जो कोणी शमी वृक्षाचे पर्ण मला अर्पण करेल त्याची पातके नाहीसे होतील असे आशीर्वचन दिले, अभिवचन दिले, आशीर्वाद दिले आणि गणनायक त्या ठिकाणी अंतर्धान पावलेले आहे. तिथून पुढे आस्थागायत गणेशाला शमी आणि मंदार प्रिय झालेले आहे. मंगलमूर्ती मोरया. जय श्रीराम.